मित्रांनो नमस्कार. आज वडगावचं मैदान आणि मथुर आणि रायफल पाहायला एकदम खतरनाक गाडी पाहायला घाटाला शिवून दादाकडे जाणून घ्या. शिव दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आज नियोजन झालं होतं काय?
अ, नियोजन अ, भरपूर दिवसा पहिलेच झालं होतं, आपलं बोलणं झालं होतं दादांसोबत.
हा हा.
अ, आज अ, मैदान पडल्याच्या नंतर एक दोन चार दिवसामध्ये बोलणं झालं आणि नियोजन झालं होतं इथे गाडी आणायची. अ, वडकीला आपली चांगली गाडी पळाली होती, एक नंबर केला होता, अ, त्याच्यामुळे नियोजन झालं.
हम्म.
आज पण सुंदर अशी गाडी पळाली गटाला, भरपूर स्पीड लागली.
अं, गाडी त्या दिवशी पण कशी पाहिली? त्या दिवशी पण एक नंबर पाहिलं आहे ना?
हो, त्या दिवशी पण एक नंबर पळाली, आता पण अ, एक नंबरच गाडी पळाली. काही दोन्ही बैल दोन्ही खांदाना बाहेरचे आहेत, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही.
अं, त्या दिवशी तर मला वाटतं आपला आजारपणात उठून बैलांना तिथं दाखवून दिलं होतं है ना की अजून पावर शिल्लक आहे सगळं.
हो हो, तिथं तर शिल्लक आहे, काय टेन्शन नाही, त्याची पॉवर आहे अजून.
हा हा हा
अं, अजून काय त्याचा विषय नाही, अजून आहे तिथं. आता सध्या बैल इथंच आहे, भरपूर मैदान पडले आहेत, त्यातनं अजून एक दोन नियोजन आहेत पुढे.
हा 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 हा. अं, शिवून त्या काळात काय विषय काय भेटलं, काय काळजी कशी काय घेतली मथुरची किंवा काय काय सांगा जरा.
अं, मथुरची काळजी तर त्याला आम्ही म्हणजे एकदम घरच्या सदस्याप्रमाणे जपलंय आणि कधीच हलगर्जीपणा नाही केली मथुरच्या बाबतीत तरी.
हा.
आणि कधी असं त्याला म्हणजे आम्ही जास्त त्रास पण नाही दिला, कधी जास्त पलवलं नाही, काय नाही, त्याला भरपूर जपलंय. आणि जेव्हा लंपी झाला होता तेव्हा तर काय विषयच नाही, चोवीस तास बैला सोबतच होतो आम्ही. त्याला जे काय लागेल ते आम्ही म्हणजे सर्व गोष्टी त्याला त्या आजारपणात दिल्या आम्ही.
पण बैलात पण तेवढी पावर होती की परत उभा राहिला आहे ना, म्हणजे त्याच्यात पण तेवढी दमक होती.
बै बैलात तर ओरिजिनल धमक आहे, त्याच्यामुळेच आज लंपी सारख्या आजारावर मात करून बैल एवढा पळतोय आणि अजून त्याच्यात भरपूर जिद्द आहे मैदान गाजवायचे.
हा. आता बेंजोड बिंजोडचं काय नियोजन तिकडे चालू आहे?
हो, चालू आहे बिनजोड. बिनजोडचं पण नियोजन अं, लवकरच होईल, कारण की थोडं आम्ही बिनजोडला नाही पळवलाय बैल या यावर्षी, आता लवकरच नियोजन करू.
शिवम दादा, महत्वाचं तुमचं स्वप्न पूर्ण झालं ते म्हणजे पुसेगावचा गुलाल मिळाला, त्याच्याबद्दल काय म्हणाल?
हो, पुसेगावचं तर आमचं स्वप्नच होतं, ते पूर्ण झालं. त्याचं तर काय बोलावं एवढं कमी आहे, कारण की भरपूर आनंद झाला. त्या बैलानं सर्व किताब जिंकले होते, खाली पुसेगावचं मैदानाचं राहिलं होतं, ते पण त्यांनी पूर्ण केलं. त्याच्या म्हणजे आता आमचं सर्व पारणं फेडलेलं आहे बैलाने.
अं, राहुल दादाचं काय म्हणणं होतं? राहुल दादा तिकडे फोन केला आता गटपा झाले त्याला.
हो, दादाचा कॉल आला होता, चांगली गाडी पळाली. दादा पण येणार होतं, पण त्यांचा थोडासा प्रॉब्लेम झालं, तर त्याच्यामुळे नाही आले.
दादा त्या दिवशी म्हणले की मी जरा कमी येणार आहे मैदानाला, सगळं तुम्हीच बघणार आहे, ह्यो काय विषय?
नाही, जरा कामं चालू आहेत आणि आता इलेक्शन आलंय जवळ, त्याच्यामुळे काय दादांचा आमच्यावरती विश्वास आहे भरपूर, अं, त्याच्यामुळे सर्व आमच्या हातातच असते.
हम्म. शिव दादा, पायऱ्या सगळं तुम्हीच बघता ना आता तर मथुर सगळं?
हो, सर्व मी करतो, आपले भैया आहेत नेटचे, आम्ही सर्व आमचे जे मित्रमंडळी आहे गौरव वगैरे, आम्ही कंटिन्यू सोबत असतो, सर्वजण चर्चा करतो, मग नियोजन करतोय.
हा सर भाई. हा, किती दिवसात नियोजन झालं होतं आपल्या आजच्या पायऱ्याचं?
हे पंधरा दिवसाआधी नियोजन झालं.
हा, म्हणजे ठरवलं की गाडी पळवायची.
तर हा पल- पलवायचे.
आज ड्रायव्हर कोण होते आपले?
आपले बालू ड्रायव्हरच होते मांडव्याचे, अतिशय सुंदर अशी गाडी पलवतात ते, ते ड्रायव्हर होते.
हम्म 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 आता बैल तिकडे कधी नेणार मुंबईला?
बघू, जर सव्वीसचं काय नियोजन झालं तर मुंबईला नेणार आहे, नाहीतर इथेच ठेवणार.
शिवून आता सगळेच बैल पळवतात, तो बाजी आहे तुमच्याकडे अजून बरेच, त्यांचं नियोजन लागते सगळे ह्याच्यावर बरोबर.
हो, स- सर्वांचं नियोजन लागतंय, पण काय बाजी थोडा आजारी आहे, अजून कॉकटेल आहे, अर्जुन आहे, अर्जुन आहे आपला एकोणीसला इथं पळायला.
हा तो अर्जुन एक बैल नवीन खरेदी कशा पळायला नेमकी
हो चांगला आहे वासरू पालायला, तो पण दोन्ही खांद्यानं बाहेरनं पळतोय.
आणि ते उत्तम मोहन कुठं होते छोटा मथुर ते?
अं, तो पण आहे, त्याला पण लंपी झाली होती थोडी, आता तो पण बरा झाला.
हा, आता सगळं फोकस तीन फेरावत राहणार का त्यांचं का टू इन वन सगळं?
हो हो नाही आता दोन्हीकडे आपलं काय आम्ही येऊ जाऊन करतो इकडं, जेव्हा मैदान आपल्याला वाटेल इकडे पालायचं असेल तेव्हा बैल भरून येतो.
हम्म हम्म आता बैल समीर भाईंकडे सुद्धा तुम्ही किती वेळ येता शिवून जाता अंदाजे महिन्यातून?
आम्ही काय म- बैल इकडे असला की आम्ही फोन तर कंटिन्यू असतोय, काय वाटलंच तर येतो आम्ही बैल बघायला.
हा असं का?
हा
बाकी मैदान ठरलंय तर किती दिवस आधी येता का दोन दिवस आदल्या दिवशी?
एक दोन दिवसाआधी येतोय.
हा
आता पण आम्ही चौदा तारखेला आलो होतो, दोन दिवसाआधी.
हम्म. शिवदादा एक जाता एक प्रश्न विचार की मथुर आणि बकासूर कधी मिळेल आपल्याला पळायला? कारण भारी गाडी पळायली, माणसाची इच्छा ना मनातली,
अं, बघ माणसांची तर इच्छा आहे, बघूया आता जेव्हा मोठं मैदान कुठं असेल तिथं ही गाडी पळेल आपली.
फक्त प्रेक्षकांच्या इच्छेसाठी बरं गाडी पळाली ना शिवदादा, पळेल म्हणजे आहे ना.
हो शंभर टक्के पळेल पळेल.
तुम्हाला पण शुभेच्छा शिवदादा.
धन्यवाद भाऊ.
कुठं शिवदादा उभा नमस्कार.
नमस्कार.
टिटवी नाही दिसल्यास
नाही, मथुर आहे की टिटवी म्हणजे मथुर आणि मथुर म्हणजे टिटवी.
असे? अरे वा, काय काय हा काय सांगाल पाटील साहेब आजच्या नियोजनाबद्दल, कसं काय लागलं होतं काय?
पहिल्यांदा मथुर आपला, मग बाकी बैल.
बोला बोला.
नियोजन काही पायरा अधिग्रज मैदान पडल्यानंतर झालेला.
हा
होय.
आज तुमच्या नावावर कसं काय?
नावाचा नसतोय काही विषय. दादा म्हणजे टाक चिठ्ठी म्हणून टाकलेली नाव तुझ्या पळवाई दादा म्हणजे चालतंय म्हणजे.
हम्म हा हा
आणि पहिल्यापासून अं, लहानपणापासूनच अं, संबंध आहेत आणि बैल जेव्हापासून पळतो तेव्हापासून म्हणजे पहिल्यापासून सगळ्यात जास्त आवडता बैल तर माझ्या मथुर.
संबंध चांगला हो.
हा,
हा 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 बाईंचा तुमचा संबंध कसा आहे अमित?
घरात घरातलेच आहेत एकदम एकदम म्हणजे घरातले म्हणजे सांगायचं फक्त नाही, पण कसं कसं आहे इकडे एवढे क्लोज आहेत असं.
तुमचा संबंध लय चांगला, हा लय जवळ आहे ना.
हा,
मथुर बद्दल काय सांगा जरा, म्हणजे तुम्हाला काय वाटतं मथुर बद्दल ते सांगा.
मथुर बद्दल म्हणजे काय बोलायचे शब्द नाही तेव्हा क्षेत्रात या शब्दच नाहीत.
हा
कसं आहे, घाटावर पण पळतोय तेवढाच आणि मुंबईत पण पळतोय तेवढाच. आणि महत्वाचा विषय, मुंबईत पाच वर्ष चार पाच वर्ष लगातार टॉपला राहणे हा कुणाचा जोक नाही.
हम्म.
मुंबई अशी गोष्ट आहे की तीन महिन्यात कोण ना कोण कोणाची गाडी मारतं, पण ह्या मथुरनं चार पाच वर्ष असं हरलेलं नाही. हे मोठा म्हणजे ह्यो कुणा कोणताही बैल महाराष्ट्रातला करू शकत नाही, ती घडवू शकत नाही की लगातार म्हणजे हाय असं राहणं चार वर्ष फॉर्मला.
आणि महत्वाचं फॅन फॉलोअर बद्दल काय बोला आम्ही आता केवढे असतात आपले सातारा कराडातले तर.
सातार कराड असो मुंबईत असो, म्हणजे जे दादाचे एवढे फॅन आहेत आणि बैलाचे पण, ते म्हणजे बोलाय नको असे फॅन आहेत.
पुस्तकावर म्हणजे बेळगाववर माणसं आली होती गावसभर वय.
हा
काय सांगाल, आली होती भेटायला त्यांनी बॅनर व्हिडिओ काढली त्यांची, बेळगाववर आली होती बघ.
होय,
सर भाई, तुम्ही काय सांगाल तुमच्या दावणीला बैल एवढा मोठा बैल असतो त्याच्याबद्दल काय बोलाल? खरंच म्हणजे भाग्यच आहे ना,
तेच मग सांगितलं की बाईट म्हणजे देवाचाच आशीर्वाद.
एवढं मोठं आहे की नाही बैल ठेवलं.
हा, एवढा मोठा बैल आपल्या दावणीला आहे.
बाई कधी येते तिथं तरी मैदानात असल्यावर किती दिवसांनी येते?
अं, बैल असले की दादा असतो, दोन दिवस असतो तिथे मध्ये.
म्हणजे महिन्यात दोन दिवस का? आता बऱ्यापैकी तुमच्या ह्याच्यावर सोडते सगळं बैल बिल इथं.
हो हो, पण आम्ही पण दादाला विचारल्याशिवाय कुठलं पुढचं पाऊल टाकत नाही.
किती दिवसात नियोजन होय का?
आधी सगळी चर्चा करून मगच निर्णय.
दादा असा माणूस आहे की ज्या माणसाला जवळ घेतला त्याच्यासाठी काहीही करणार.
हा.
तो हुडकूनच एक ठराविक अशी म्हणजे मा- भरपूर माणसं आहेत, पण ज्यासनी विश्वास ठेवलाय ना त्यांच्यासाठी काहीही दादा करणार. आणि ज्यांनी विश्वास तोडलाय त्या माणसासनी दादा पुन्हा जवळ घेत नाही.
पाटील साहेब, समीर भाईंबद्दल काय बोला जरा, किंवा कंटिन्यू खरंच बैल हा
समीर भाई यांचा काही विषयच नाही. म्हणजे एवढा मोठा बैल भाईंच्या पैसे आहे, मग तुम्हीच ओळखा की समीर भाईवर आमचा जीव किती असेल किंवा काय असेल सगळ्या गोष्टी.
कारण समीर भाई तुम्हीच असता ना कंटिन्यू सुट्टी बिट्टी करा आहे ना महत्वाची.
हो, पहिल्यापासून घाटावर बैल जेव्हा आला तेव्हापासून.
पहिल्यापासून.
मला वाटतं बैल अं, फक्त आपल्यातच होता ना पहिल्यापासून.
हो.
चालतं, शुभेच्छा समीर भाई, नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल आजचं कसं कसं काय नियोजन?
आजचं नियोजन अं, पाटलांनी दादांनी केलेलं.
हा.
शुभम मी मैदान पडल्या पडल्यास पायरा झाला, मात रान मातीच होतं आणि गाडी पण पळती ओळखीला पण तुम्ही सगळ्यांनी बघितलेली गाडी कशी पळाली.
पाटील साहेब. हा हा हो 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 हो
आणि आज पण पंधरा गटात गाडी पळाली पाटलांच्या नाव.
हो पाटलाच नाही आज काय नियोजन पाटलाने केलं सगळं आज.
हा, पाटलांच्याकडे नियोजन होतं आजचं. पाटलांनी पावती टाकलेली आणि पाटलांच्या नावावर गाडी पळाली.
काय सांगाल आज कशी गाडी पडली काय?
चांगली गाडी पळाली, तळातूनच गाडी निघून आलेली आणि चांगल्या यानं गा बाळून पण गाडी एक नंबर पळाली.
हा त्या दिवशी पण आता बैल आजारून आजारातून बाहेर येऊन परत त्याच्यावर पळाला आहे का नाही?
हो, लंपीसारख्या एवढ्या मोठ्या आजारातनं.
ती काय सांगाल? हा रायफल बर.
हा.
हा अं, बाय काय म्हणते आता पहिल्यांदाच पुस्तकाचा गुलाल मिळाला तेव्हा सर बाय तुमच्या काय प्रतिक्रिया होती?
अं, पुसेगावचा गुलाल म्हणजे ती लय नशिबात नशिबाचा गुलाल लागतो पुसेगावचा.
हा हा हा
नशिबात असला तरच मिळतो तो गुलाल आणि तो बैलांना मिळवला.
हा मग आता कसं असतं नियोजन सगळं तुमच्याकडे असतो ना बैल? तुम्ही करता समीर भाई आता?
हा, नियम हा.
किती दिवस आधी नियोजन लागलं होतं पायऱ्याचं आजच्या?
अं, मैदान पडलं की दोन तीन दिवसात अं, झालेलं आमचं नियोजन.
डायरेक्ट बैल घेतला ना आला.
हो
सगळ्यात वाटलं होतं ना बैलात पैसे सगळं पळाय बिळाय.
हो हो हो.
अजून काय काय इच्छा आहे आता बैलाकडनं पुस्तकात झालं?
आता पाटलांनाच विचारा, पाटील सांगते.